श्री स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करा. आज मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील मंगळवारी प्रदोष आहे,तर हे तीन विशेष उपाय आपल्याला करायचे आहेत. जर तुमचा व्यापार चालत नसेल, काही अडचणी येत असतील तर हनुमानच्या दुसऱ्या नंबरच्या भाऊ भावाचे नाव घेऊन, गतिमानाचे नाव घेऊन, हनुमानच्या पायाचे सिंदूर घेऊन आपल्या व्यापाराच्या ठिकाणी स्वास्तिक काढायचे आहे, तर व्यापार चांगला चालेल. जर कोणी तुमचे पैसे देत नसेल, कितीही पाय हात जोडले तरीही देत नसेल तर हे उपाय करा. हनुमानाचे तिसरे भाऊ रतिमानाचे नाव घेऊन पिंपळाच्या झाडाचे एक पान घेऊन जे व्यक्ती तुमचे पैसे देत नाही त्याचे नाव सिंदुराने लिहायचे आहे आणि त्याला वाहत्या पाण्यात सोडायचे आहे. पंधरा दिवसात तुमचे पैसे वापस येतील. एका कलशाच्या पाण्यात पाच बेलपत्र जमले ठीक, नाही तर एकही बेलपत्र टाकले तरी चालेल. थोडे हिरवे मूग, शमीपत्र आणि थोडेसे गूळ टाकून भगवान शिव शिवाला स्मरून तुमचे काही काम होत नसेल, तुम्ही आता थकलात तर ही सेवा करा. कर्ज वाढत आहे व जवळ पैसा नाही, काही समस्या आहेत, जर परीक्षाही दिली आहे तरीही रिझल्ट येत नाही तरी ही सेवा करा. त्या कलशाच्या पाण्यात हे सर्व टाकून भगवान शिवाला स्मरून शिवलिंगावर समर्पित करायचे आहे. ही सेवा तुम्हाला दोन ते तीन प्रदोष काळात ही सेवा करायची आहे. ही सेवा नक्की करा, ह्याचे फळ तुम्हाला नक्की भेटतील. आता आपल्या व्हिडिओला इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.